हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत करते आणि चला सुरुवात करते व्लॉगला. तर तुम्ही पाहिलेलं असेल की गेल्या रविवारी ना मी गोधडी शिवायला घेतलेली, म्हणजे सगळं कटिंग वगैरे करायला घेतलं. त्याच्यानंतर अचानक माझ्याकडे पाहुणे आले, म्हणजे माझी नणंद आणि तिचे मिस्टर आले होते. त्यामुळे सगळं सामान म्हणजे जे काही कपडे काढलेले होते ना तसेच उचलून आम्ही ठेवून दिलेलं. पण आज ना कसं झालं की शाळांना सुट्टी दिलेली आहे, भरपूर पाऊस आहे, त्यामुळे सगळ्या शाळांना सुट्टी आहे. आणि आज ना मी पहिल्यांदा म्हणजे या वर्षीचा कंबाईन क्लास ठेवलेला होता, तर त्यामुळे मला सकाळीच माझा क्लास झाल्यानंतर भरपूर वेळ फ्री होता. तर म्हटलं चला आता वेळ फ्री आहे, त्याचा छान असा उपयोग करून घेऊया. म्हणून मग नम्रताने आणि मी आम्ही सगळ्या दोघांनी मिळून ना सगळे जेवढे आम्ही कपडे ठेवलेले होते ते सगळे काढून घेतले. त्यानंतर ही एक साडी जी आहे ना, ही कॉटनची साडी आहे, तर म्हटलं तीसुद्धा घेऊया. आणि त्या साडीवर आता मी जे कॉटनचे माझे ड्रेसेस आहेत ना ते सगळे ठेवते, कारण जुने ड्रेस होते आणि कुठे ना कुठे थोडी शिलाई खराब होते किंवा कलर फेंट होतात. तर अशा वेळेला ना ते सगळे कपडे मी काढून ठेवलेले होते अशाच प्रकारे. आणि कसं आपले जे जुने कपडे असतात ना ते टाकून देण्यापेक्षा किंवा मग इकडे तिकडे देण्यापेक्षा ना त्याचा उपयोग आपण चांगल्या प्रकारे करू तर खूप छान आहे. तर आज मी माझे सगळे जुने ड्रेस आणि साडी याच्यापासून एकदम मस्त अशी ना गोधडी शिवायलाच घेतलेली आहे. आणि इथे तुम्ही पाहताय की हे ड्रेसेस जे आहेत ना ते म्हणजे आधी मी सगळे कट करून घेतले, कारण आपण डायरेक्ट जर ड्रेस असाच ठेवला ना की काय होतं, साईडच्या ज्या शिलाई असतात मग ते गोधडीमध्ये ना जाड जाड वाटतं आणि आपल्याला झोपल्यानंतर किंवा अंगावर घेतल्यावरती ते कम्फर्टेबल वाटणार नाही. यासाठी गोधडी शिवताना कधीही जे आपण कपडे त्याच्यात घालू ते सगळे व्यवस्थित असे सिंगल करून घ्यायचे. आणि नम्रताने पण मला खूप मदत केली. तर आता मला वाटतं मी ज्या वेळेला इथे राहायला आली होती ना 2004मध्ये, त्या वर्षी मी 2 गोधड्या घरी शिवलेल्या आणि त्यानंतर आज मी गोधडी शिवते म्हणजे 2024 म्हणजे 20 वर्ष झालेली आहेत पहा. आणि इतक्या वर्षानंतर मी गोधडी शिवायला घेतलेली आहे. याच्या आधी पण ना एक गोधडी मला म्हणजे आमच्या सासूबाईंनी दिलेली, जी गावाहून शिवून मागवलेली होती, तर ती खूप छान मस्त जाड आहे, तर अंतरायला मी तीच वापरते. पण आता जी दुसरी गोधडी आहे ना मी गेल्या ब्लॉगमध्ये दाखवलेली, ती खूप जरा अशी खराब झालेली आहे. म्हणजे कसं त्यातला कपडा जो आहे ना तो झिजलेला आहे. तर मला खरं तर त्याच्यावरती कवर चढवायचा होता, पण मी म्हटलं की ते नंतर करूया, त्याआधी आपण एक नवीनच गोधडी शिवूया. आणि अशा प्रकारे ना साडी जी आहे ती जेवढ्या लांबीची म्हणजे माझं म्हणजे जेवढं घर आहे ना तर व्यवस्थित जेवढं पाय आपण पसरू शकतो त्या प्रकारे तेवढी लांबी मी तिथे घेतली आणि मग सिंगल असं ठेवून घेतलं. आणि खाली ना मी साडीचा सिंगल भागच ठेवलेला आहे. आपल्याला हवं असेल तर आपण 2-3 साड्या पण एकावर एक असं घालू शकतो, पण मी इथे सिंगलच ठेवलेलं आहे, कारण ना बाकीचे सगळे माझे जे कपडे आहेत, ड्रेसेस आहेत ते सगळे ना कॉटनचेच आहेत. त्यामुळे मग पुन्हा डबल डबल साड्या कशाला घालायच्या यासाठी मी सिंगलच ठेवलेलं आहे, कारण ना बाकीच्या साड्यांपासून मी पुन्हा दुसऱ्या गोधड्या शिवू शकते.
तर तुम्ही पाहू शकता इथे अशा प्रकारे सगळं ना म्हणजे जेवढे ड्रेसेस होते ते कट करून घेतले आणि एकावर एक व्यवस्थित ठेवलेले आहे. हो, व्यवस्थित ठेवताना ना एकीकडे जास्त एकीकडे कमी असं करायचं नाही, नाहीतर मग काय होईल की ते जाड आणि पातळ वाटेल. तर व्यवस्थित अंथरून घेतलं आणि आता जो वरचा भाग आहे ना पदरकडचा तर मी कापून सेपरेट केलेला आहे, कारण त्याचा कलर पण जातो. आणि बाकीचा जो भाग आहे ना तो एकावरती एक मी अंथरून घेतला आणि पाहू शकता मस्त झालेला आहे. आणि खालचा भाग आहे ना जो, तर थोडीशी साडी क्रॉस असल्यामुळे ना तो वर आलेला, तर मी त्याला अशा प्रकारे ना आता फोल्ड करून शिवून घेईन आणि नंतर त्याला एक बॉर्डर लाईन लावून टाकेन. म्हणजे त्याच्याने काय होणार, ते आतमध्ये सिक्युअर पण होणार आणि दिसायला पण छान वाटेल. तर गोदडीला ना आपण चारी साईडने बॉर्डर्स पण लावू शकतो, त्याच्याने पण ना गोदडी दिसायला खूप छान दिसते. आणि आता सुरुवातीला मी काय करणार, याला म्हणजे व्यवस्थित आतला जो आहे ना भाग, जे आतले कपडे जे आहेत ते शिवताना इकडे तिकडे हलू नयेत यासाठी मी कच्ची शिलाई करून घेते. म्हणजे आपला रेग्युलर गोदडीचा <clears throat> धागा असतो तो वापरण्यापेक्षा मी ना इथे रेग्युलर जे आपल्या शिलाईचा धागा असतो ना पातळ, तोच घेतलेला आहे आणि लांब लांब असे टाके करून घेते. तर त्याच्याने काय होणार की आतला जो कपडा आहे म्हणजे आतमध्ये ड्रेसेस जे घातलेले आहेत ना त्याचे पीसेस ते खराब म्हणजे इकडे तिकडे असे होणार नाहीत आणि ते व्यवस्थित राहणार, ज्याच्यामुळे मी नंतर मशीनवरती जेव्हा शिलाई मारेन ना त्यावेळेला ते मला इझी पडेल. जर आपल्याला हवं असेल ना तर आधी सगळे कपडे जोडून पण घेऊ शकतो. खरं तर मी तसंच करणार होती, पण काय झालं मशीन काढून परत मग ते करण्यापेक्षा म्हटलं चला आपण आधी ना तुकडेच लावून घेऊया आणि त्यानंतरच मग शिवून एकाच वेळेला शिवायला बसूया. कारण जरा माझ्या मशीनचा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याची वादी जी आहे ना ती लूज पडलेली आहे आणि त्यासाठी ती लवकर म्हणजे अशी मशीन आपण जेव्हा फिरवली ना तर टाका जेवढा पुढे जायला पाहिजे तेवढा लवकर लवकर जात नाही आहे. तर त्यासाठी पण आधी मी आता वादी पण जरा टाईट करून घेतली आणि त्यानंतर मग मी शिवायला सुरुवात केली, तरीसुद्धा थोडा उशीरच लागत होता. तर इथे पाहू शकता किनाऱ्यापासूनच सुरुवात केली आणि मी ना चॉकने किती इंटरवलवरती एक एक शिलाई मारायची आहे तशा मार्किंग करून घेतलेल्या आहेत, ज्यामुळे जी शिलाई आहे ना ती प्रॉपर जाणार आणि जशा प्रकारचे चौकोन किंवा आयत शिलाई आपल्याला घ्यायची आहे, जशी डिझाईन घ्यायची आहे ना ती करता येईल. तर गोधडी जाड आणि अशी असते त्यामुळे थोडं सांभाळून करावं लागतं, कारण जर ती ओढली गेली ना की मग आतला धागा जो आहे तो पण खराब होईल. तर मॅनेज केलं कसंही आणि मला एवढं पूर्ण शिवायला ना 1.5 तास एवढा तरी लागला, कारण कंटिन्यू शिलाई मारायचे होते. तर लांब आणि आडवे असे करून ना कमीत कमी इथे 30-35 तरी शिलाई मारून झालेले आहेत. आणि हो, तेवढ्यासाठी तेवढा वेळ लागतोच. आधी कसं मशीनला माझ्या मोटर होता ना, त्यामुळे मला कसं फक्त खालून पायदान मारलं की मशीन गरगर पुढे जायची, पण आता पायाने मारावं लागतं आणि अशाने कसं होतं पायाने मारून थोडा त्रास पण होतो.
ही पहा गोधडी पूर्ण झालेली आहे, मस्त एकदम छान.
झालं, राहिलेलं काम जे होतं ते आज कंप्लीट झालेलं आहे.
पण आज संडे नाहीये.
हा. कशी झाली आहे गोधडी मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा.
माझी गोधडी रेडी आहे. गोधडी.